काय विषय आहे आणि कशा पद्धतीने आपण हा पाठपुरावा केलात आणि रस्त्यांच्या कामांची ही सुरुवात करून दिली?
सर्वप्रथम न्यूज भारतचा मी धन्यवाद करतो, ज्यांनी मला माझ्या माझ्याशी बोलण्याचा वेळ काढला, त्याबद्दल आपले न्यूज चॅनलचा फार मी आभारी आहे. सर्वप्रथम दर्गा रोडचा जे मस जे प्रॉब्लेम आहेत, दर्गा रोडमध्ये हजरत शेख शाह तुराबुल हक दर्गा आहे दर्गा आहे. त्या दर्गा त्या दर्गात हिंदुस्थानमध्ये अजमेर शरीफ हा सेकंड असं मानले जात आहे. इतके श्रद्धालू येतात, तरी मी एक वर्षापासून सतत रस्त्यासाठी आंदोलन करत होतो. वेगवेगळ्या प्रकारचे मी धरणे आंदोलन केले, यानंतर भीक मागू आंदोलन, रस्ता रोको आंदोलन, असे अनेक प्रकारचे मी आंदोलन केले. माझ्यासोबत दर्गा रोड वासियन सगळे सोबत होते आणि एक वेळ असा आला, आता मी हे सगळे कंटाळून गेलो आणि नंतर मी प्रशासनाला आत्मदहनचा इशारा दिला. आ- आत्मदहनचा इशारा दिला सो आणि त्या प्रशासनाने परभणी शहर महानगरपालिका किंवा बी एन सी पोलीस प्रशासन यांनी मला समजून घेऊन मला लेखी आश्वासन दिलं की दोन फरवरीचा उरस झाल्यानंतर आम्ही दर्गा रोडचा सर्वप्रथम काम सुरू करू, असा मला लेखी आश्वासन दिला.
सुरू करू.
त्यानंतर पुन्हा तेच लेखी आश्वासन तेच. नंतर मी दोन पाच दोन हजार चोवीसला सार्वजनिक बांधकाम विभागला एक पत्र लिहा, निवेदन दिला. त्यात म्हणलो की बाबा, आता खूप झाला, आता तुम्ही सांगा की मला आंदोलन कोणता करायचंय हे तुम्हीच मला करू काय?
तुम्हीच सांगा आता मी करू काय?
तर मग प्रशासन जाग झाला. नंतर आता मंगळवारी एकवीस तारीखला बी एन सी साहेब इंजिनियर होते आणि कॉन्ट्रॅक्टर साहेब होते. आम्ही दर्गाचं हे बाबाला आशीर्वाद घेऊन आणि सर्वप्रथम दर्गाला आम्ही अगरबत्ती, चादर हे करून, पूजा करून, आशीर्वाद घेऊन दर्गाच्या कामाला आम्ही जाम नाक्याला सुरुवात केली.
पूजा करून.
आता सध्या थोडाफार काम चालू झाले आहे. तरी मला एक गोष्ट म्हणायची आहे की सर्वप्रथम इकडे दर्गा रोडला डिलिव्हरी
महिलांची
महिलांच्या डिलिव्हरीची वसतिगृहे आहेत. ऑटोनं जाताना महिलाची डिलिव्हरी ऑटोमध्ये होत आहे.
हम्म, हम्म.
इतके मोठमोठे खड्डा खड्डे झाले होते. तरी मला मी एक समाजसेवक आहे, मला कोणता पॉलिटिशियनचं काय लेणं देणं नाही, पण मला हे असं सांगायचं आहे की बाबा, आपल्याकडे इतके मोठमोठे नेते नेते असून सुद्धा परभणीची ही ही अवस्था कशामुळे झाली आहे?
मला हे प्रश्न मोठ्या मोठ्या नेत्यांना विचारायचे आहे. मी एक नागरिक असून मला इतका प्रशासनाकडून जे मला त्रास झाला की हे हे काम तर आमदार, खासदार, मोठमोठे लोकप्रतिनिधीचं काम आहे.
त्रास झाला. लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी हे काम आहे.
तरी मी मला हे मला माझ्या म्हणण्याचं हे आहे की एक मी सामान्य माणूस असून मी हे काम करू शकतो, तर हे मोठमोठे नेते का करू शकत नाही? हे प्रश्न मला त्यांना विचारायचे आहे. सध्या वर्क ऑर्डरची कापी मला मिळाली आणि रोडचे काम झाले. त्यातमध्ये दर्गा रोड, जेल कॉर्नर ते अपना कॉर्नर, अक्षदा मंगल कार्यालयाचा रस्ता, असे चार रस्ते त्याच्यात हे दर्गा रोडमुळे हजरत सय्यद शाह तुराबुल हकच्या आशीर्वादामुळे परभणीचे हे चार रस्तेचं काम लवकर लवकर सुरू होणार आहे. हेसाठी मी आपले परभणीकरांचे मनापासून आभार मानतो आणि आपले चॅनल न्यूज भारतला मी धन्यवाद देतो.